नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत राष्ट्रीय विज्ञान दिनानिमित्त अतिशय सोपे आणि सुंदर भाषण मराठी. चला तर मग सुरू करूया. सन्माननीय व्यासपीठ, गुरुजन वर्ग आणि माझ्या बालमित्रांनो, तुम्हा सर्वांना राष्ट्रीय विज्ञान दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. दरवर्षी 28 फेब्रुवारी हा दिवस संपूर्ण भारतात राष्ट्रीय विज्ञान दिन म्हणून साजरा केला जातो. याच दिवशी भारताचे थोर शास्त्रज्ञ सर CV Raman यांनी रामन इफेक्टचा शोध लावला होता. त्यांच्या या महान संशोधनासाठी त्यांना 1930मध्ये नोबेल पुरस्काराने गौरविण्यात आले होते. विज्ञानामुळेच आज आपले जीवन सोपे, वेगवान आणि सुखी झाले आहे. सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपण्यापर्यंत आपण अनेक वैज्ञानिक वस्तूंचा वापर करतो. अंधश्रद्धा दूर करून समाजात वैज्ञानिक दृष्टिकोन रुजवणे हा या दिवसाचा मुख्य उद्देश आहे. विज्ञानाशिवाय प्रगती शक्य नाही, म्हणूनच आपण सर्वांनी विज्ञानाची कास धरली पाहिजे. जय जवान जय किसान जय विज्ञान हा मंत्र आपण नेहमी लक्षात ठेवला पाहिजे. चला तर मग आपणही विज्ञानाचा वापर मानवतेच्या कल्याणासाठी करूया. धन्यवाद.